नमस्कार मित्रांनो, आज 19 सप्टेंबर आहे. या दिवशी भारताच्या इतिहासाशी, खेळांशी आणि संस्कृतीशी संबंधित अनेक प्रेरणादायी घटना घडल्या आहे. चला जाणून घेऊया काय काय खास आहे. सिंधू जल करार. या दिवशी भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष आयुब खान यांनी सिंधू आणि त्यांच्या उपनद्यांच्या पाण्याच्या व्यवस्थापनासाठी करारावर स्वाक्षरी केली. हा करार दोन्ही देशांसाठी महत्त्वाचा ठरला आणि नद्यांच्या उपयोगाचे नियोजन करण्यात मदत झाली. Karanam Malleshwari भारताची पहिली ऑलिम्पिक पदक विजेती. सिडनी ऑलिम्पिकमध्ये Karanam Malleshwari यांनी वेटलिफ्टिंग स्पर्धेत कांस्य पदक मिळवले. भारतासाठी हा अभिमानाचा क्षण ठरला. त्या ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरल्या. Yuvaraj Singh एका षटकात सहा षटकार. दोन हजार सातच्या टी ट्वेंटी सामन्यात Yuvaraj Singh यांनी एका षटकात सलग सहा षटकार मारून इतिहास रचला. त्यांच्या या विक्रमाने क्रिकेट जगतात नवा मानदंड निर्माण केला. तर आता बघूया इतर ऐतिहासिक घटना. इसवी सन पूर्व एकोणावीसशे मध्ये रोमन कवी व्हर्जिल यांचे निधन. सतराशे त्रेचाळीस जयपूर संस्थानाचे राजा Sawai Jai Singh यांचे निधन झाले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मराठी नाटककार आणि दिग्दर्शक Purushottam Darvhekar यांचे निधन झाले. आजचा दिवस आपल्याला जलव्यवस्थापन, खेळातील कामगिरी आणि सांस्कृतिक वारसा यांचा अभिमान वाटण्याची प्रेरणा देतो. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच रोचक माहितीचा लाभ मिळेल.